अहिल्यानगरमध्ये मालमत्ता कर आणि पाणीपट्टीच्या थकीत वसुलीसाठी महानगरपालिकेनं शास्तीमध्ये जानेवारी अखेरपर्यंत शंभर टक्के सवलत दिली आहे, तर दुसरीकडे थकबाकीदारांवर कारवाईही सुरूच ठेवली आहे. मागील आठवड्यात सावेडी प्रभाग समिती कार्यालयानं सात थकबाकीदारांवर कारवाईचा बडगा उगारला होता. आता आणखीन पाच जणांवर कारवाई करण्यात आली आहे. चौघांचे व्यावसायिक गाळे सील करण्यात आले आहेत, तर चौघांचे नळ कनेक्शन तोडून पाणी पुरवठा बंद करण्यात आला आहे. शास्तीमध्ये सवलत देण्यात आल्यावर आत्तापर्यंत तीन पूर्णांक एकोणावीस कोटींची थकबाकी जमा झाली आहे. शंभर टक्के सवलतीसाठी शेवटचा आठवडा शिल्लक आहे. मालमत्ताधारकांनी शास्तीमध्ये देण्यात आलेल्या सवलतीचा लाभ घेऊन तात्काळ थकीत बाकी भरणा करावा ही आणि कारवाई टाळावी, असं आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केलं आहे. सावेडी प्रभाग समिती कार्यालयानं मालमत्ताधारक सचिन गुलाब मोहिते यांच्याकडे मालमत्ता कराची एक लाख पंच्याण्णव हजार पाचशे ऐंशी रुपये थकबाकी असल्यानं त्यांचा गाळा सील करण्यात आला. मालमत्ताधारक कमल रोहिदास माळी यांच्याकडे गाळ्याचे दोन लाख पंचावन्न हजार सहाशे चाळीस रुपये थकबाकी असल्यानं त्यांचा गाळा सील करण्यात आला. कारवाई करताच त्यांनी संपूर्ण रकमेचा चेक जमा केल्यानं कारवाई मागे घेण्यात आली. मालमत्ताधारक शांतीलाल दत्तात्रय औटी यांच्याकडे मालमत्ता कराची तीन लाख एकवीस हजार दोनशे बावन्न रुपये थकबाकी असल्यानं त्यांचे नळ कनेक्शन बंद करण्यात आलं.